ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंगधरू अर्जुनेसी. पहिल्या अध्यायातील ही ओवी आहे जी आज आपल्या गावामध्ये होणाऱ्या मारुतीराय आणि भगवान पांडुरंगाच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आज पहिल्यांदाच आपल्या गावामध्ये आपल्या दर्शनाला येण्याचा योग आलेला आहे. आताच आपण सर्वांनी व्यासपीठाच्या माध्यमातून आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केलेल्या कार्याचा आढावा घेतला. अशी अनेक अनेक मंदिरांना त्यांचा हातभार लागलेला आहे. म्हणून त्यांचे वारकरी संप्रदायातर्फे मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. आणि उत्तरोत्तर त्यांची राजकीय कारकीर्द वाढत जावो अशी प्रार्थनाही करतो. काल शिवरात्र आणि त्या शिवरात्रीच्या निमित्तानेच त्यांचाच अवतार असणाऱ्या प्रभू रामचंद्रांचे सेवक मारुतीरायांच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा संपन्न झाला. अशा भगवंताच्या सानिध्यातच ज्यांचं वास्तव्य आहे ते मारुतीराय. म्हणून पांडुरंगाचं सानिध्य काय, कृष्णाचं सानिध्य काय, रामाचं सानिध्य काय, सगळीकडे मारुतीराय आहेतच. म्हणून कृष्णाच्या वेळेसही मारुतीराय होते याची साक्ष देणारी ही ओवी आहे. ध्वजस्तंभावरी वानरू म्हणजे कोण, तर तो मूर्तिमंत शंकरू, तोच शंकराचा अवतार म्हणून मारुतीरायांकडे पाहिलं जातं. आणि ह्या सगळ्याच अवतारांची राशी असणारा आमचा पांडुरंग परमात्मा आहे. म्हणून अवताराच्या राशी तो हा पांडुरंग परमात्मा जो विठेवर उभारलेला आहे तो सगळ्या अवताराची राशी आहे. म्हणून मारुतीरायांना सुद्धा एक अनन्य साधारण असं महत्व वारकरी संप्रदायात नव्हे संपूर्ण विश्वात आहे. माळकरी असो माळकरी नसो, भक्त असो अथवा अभक्त असो, मारुती रायाला घाबरतोच. अहो जे देव ज्याला घाबरला त्याला जग काय घाबरणार नाही सांगा की. तुम्ही म्हणाल देव सुद्धा घाबरला. हो, तुम्ही सगळ्यांनी अनेक वेळा कीर्तन प्रवचनातून प्रसंग ऐकला असेल, जेव्हा सागरावरती रामसेतू बांधायचं काम चालू होतं त्यावेळेस ते तरंगणारे दगड पाहून देवाला वाटलं की अरे माझ्या नावावर दगड तरंगतायत, मग मी टाकलेला दगड सुद्धा तरंगेल का नाही हे पाहावं म्हणून देवाने काय केलं, एक दगड टाकला. तरंगला का तो? तो काय झाला? बुडला. देवाने विचार केला बारका दगड आहे जरा मोठा घ्यावा, म्हणून मोठा दगड घेतला आणि पाण्यात टाकला, तर तो सुद्धा बुडला. तो बुडल्याबरोबर देवाने विचार केला हा सुद्धा बुडलाय, जाऊ दे आता आपल्याकडं हे सामर्थ्य नाही असं वाटतंय, आपण तो विषय सोडावा म्हणून देव वळले आणि मागं मारुतीराय हाताची घडी घालून उभारलेलं पाहिलं. एखाद्या चोराला चोरी करताना पोलिसांनी पकडावं तशी अवस्था कोणाची झाली? देवाची झाली. नेमकी चोरी पकडली म्हणले देवा. मारुतीराय म्हणले देवा मी बघितलं म्हणले तुम्ही काय केलं ते बघितलं ना मारुतीराया? हो बघितलं. मग कोणाला सांगू नको म्हटले, कोणाला सांगू नकोस म्हटले. नाही म्हटले देवा मी कुणाला सांगणार नाही, पण सगळ्या जगाला कळलं का नाही हो? मारुतीरायाने तर कुणाला सांगितलं नाही, पण सगळ्या जगाला कळलं ना. त्याचं कारण पुढं आलेलं आहे. जेव्हा मारुतीराय म्हटले देवा मी कुणाला सांगणार नाही, तेव्हा मारुतीरायाला देवाने एक वरदान दिलं की माझ्यापेक्षा जास्त मंदिरं तुझी उभारतील म्हणून. बघा आज रामाची मंदिरं कमी आहेत पण मारुतीरायाची गावागावात सापडेल. राम मंदिर कमी आहेत पण मारुतीरायाची मंदिरं जास्त आहेत. त्याचं कारण आहे ते हेच कारण आहे. जेव्हा त्या देवाने सांगितलं की मारुतीराय कुणाला सांगू नका, मारुतीराय म्हणले देवा सांगत नाही, पण एक बोलू का म्हणले, तुमची परवानगी असेल तर एक गोष्ट बोलतो म्हणले. म्हणले देव म्हणले बोला.
आणि त्यावेळेस मारुतीरायांनी जो केलेला देवाशी संवाद आहे ना, तो फार मोठा आहे. त्यावेळेस मारुतीराय फक्त एकच वाक्य देवाला म्हटले, अरे देवा तू ज्याला सोडलं ते बुडलंच म्हणे. तुम्हाला कळला का अर्थ? मग तो दगड असू दे अथवा माणूस असू दे, देवानं ज्याला सोडलं, देवाने ज्याला सोडलं ते गेलं. म्हणून जोपर्यंत ह्या देहाला देवाने धरून ठेवलंय का नाही तोपर्यंतच हा देह आहे. ज्या दिवशी हा देह देव सोडेल त्या दिवशी हा देह काय झाला, बुडाला समजायचा. म्हणजे आज पण आपण जिवंत याचा अर्थ काय आहे, देवाने आपल्याला धरून ठेवलंय. लक्षात ठेवा, निश्चित आपण चालतोय, बोलतोय, हिंडतोय, फिरतोय, खातोय, याचा अर्थच असा आहे की देवाने अजून आपल्यावर कृपा करून ठेवलेली आहे. म्हणून ही कृपा देवाची आहे की दिले इंद्रिय हात पाय कान मुख डोळे बोलाया वचन, जेणे तो जोडशी नारायण. अरे हा देह तुला दिलाय, त्या देहाचा योग्य असं तू विनियोग कर, उपयोग कर. पण आपण त्या देहाचा योग्य विनियोग आणि उपयोग करत नाही, कारण तो देह ज्या चौऱ्याऐंशी लाख योनी फिरल्यानंतर प्राप्त होतो त्या देहाचं महत्व अजून आपल्याला कळलंच नाही. आणि तो देह महाराज स्वर्गातल्या देवांना सुद्धा वाटतो की मृत्यू लोकामध्ये जन्म व्हावा. असं त्यांना का वाटतं? तर त्याचं कारण असं आहे की मृत्यू लोकात सेवा ही फक्त करण्याचं सामर्थ्य मानवाकडे आहे, बाकी कुणाकडे नाही. म्हणून ती सेवा करून घेण्यासाठी हा देह मिळालेला आहे. आणि हा देह जो सेवा करतो तो पुण्य होतो, तो पवित्र होतो, तो पावन होतो. म्हणून तर म्हटलंय ना, पवित्र तो देश पावन ते कुळ, जेथे हरीचे दास. अशा ठिकाणी जन्माला देव घालतो जिथं आपलं निश्चितच ह्या देहाचं <coughs> ह्या देहाचं निश्चितच आपल्याला काहीतरी उपयोग करता येईल असा. आज आपल्याला तुम्हाला सत्य आहे, अजून किती सत्य पाहिजे सांगा. आत्ताच्या आत्ता इथं दोन परंपरा सांभाळल्या गेल्या एका क्षणात बरं का. तुम्हाला सांगतो का, तर वास्कराच्या फडावर लाईट नसती म्हणून लाईट गेली आणि कीर्तन देव करायचं म्हणून लाईट आली. अशा स्वरूपात हा संगम आज जैनाळा आपल्याला पाहायला मिळतोय. असं बऱ्याच ठिकाणी येतो, पण आज आपल्या सर्वांच्या भाग्यानं तुकोबारायांचे चैतन्य महाराज देहूकर यांचं कीर्तन होणार आहे. त्या कीर्तनाचा तुम्ही सर्वांनी लाभ मात्र घ्यायला विसरू नका, कारण आयशा लाभा जो चुकला त्याला मग पुढच्या वर्षीपर्यंत किंवा त्यांच्या मनात तारीख घ्यायचं येत नाही तोपर्यंत काही खरं नाही बरं का मग. हा, म्हणून आता मिळालंय तर ते घ्या. घ्या म्हणजे कसं घ्या, तर ते जितकं साठवून घेता येईल, जितकं श्रवण करता येईल तेवढं करा. कारण भगवंताची भक्ती करत असताना सगळ्यात मोठी भक्ती श्रवण भक्ती सांगितली. आणि ज्ञानोबारायांनी तर त्याच्या पुढे जाऊन सांगितलं, अरे तुम्ही नुसतं ऐकला तरी तुम्हाला मोक्ष देतो म्हटलं. मग ऐकायचं काय? टीव्हीवरची गाणी, मोबाईलवरची गाणी ऐकायची का? नाही. कीर्तन, प्रवचन, महाराज ज्ञानेश्वरी गाथा याचं जिथं जिथं पारायण होतं ना ते ते ऐकायचं, आणि ते ऐकलं तरी मोक्ष आहे. म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलं, तैसा मनाचा मारू न करिता, इंद्रिया ही दुःख न देता, येथे मोक्ष असे ऐता श्रवणाची माझी. केवळ ऐकल्यानं मोक्ष मिळतोय. जगात असं कुठलंच साधन नाही की जे श्रवण केल्यावर मोक्ष मिळेल, फक्त वारकरी संप्रदाय. म्हणून कीर्तनात बसल्यावर सुद्धा आपल्याला हरीची प्राप्ती होते महाराज. कीर्तनाचा अंग कीर्तनाचा अंग होय अंग हरिरूप. म्हणून कीर्तनात बसल्या बसल्या सुद्धा हरीची प्राप्ती आहे. नव्हे, याच्या पुढचं सांगतो, अर्जुनाने एकदा देवाला विचारलं, देवा समजा तुला हुडकायचं झालं, तुला भेटायचं झालं तर तू आम्हाला कुठं भेटशील? तेव्हा देवाने सांगितलं महाराज, जेथ नाम घोष बरवा करती माझा, जिथं माझा नामघोष चालू आहे ना तिथं मला हुडक, मी तिथं आहे. केवळ मंदिरातच आहे असा नाही, केवळ कुठं आहे असाच नाही, जिथं नामस्मरण चालू आहे तिथं देव आहे. म्हणून जिथं नामस्मरण चालू आहे ना तिथं जाऊन नुसतं बसलं आणि नुसतं ऐकलं तरी मोक्ष मिळतो. नुसतं ऐकण्यानं मोक्ष आहे. म्हणून ऐकायचं काय तर सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी, जे वर्णन चालू आहे सगुण चरित्राचं परम पवित्र असं सांगितलंय, ते ऐकणं महत्वाचं आहे. म्हणून ते ऐकण्यासाठी तुम्ही संध्याकाळी मात्र जरूर उपस्थित राहा, कारण ते चैतन्य तुम्हाला मिळणार आहे आणि पुढचं वर्षभर तुम्हाला त्याची महाराज पोट भरणार आहे ह्याची गॅरंटी मी देतो.
म्हणून आपल्याला ह्या निमित्ताने का होईना येऊन तुमच्याशी बोलणं भेटणं झालं हे माझं परमभाग्य आहे. पण आता मी जास्त वेळ नाही घेणार, कारण वेळ संपून गेलेली आहे आपली. आता वेळ कशाची आहे? पाहे प्रसादाची वाट. आता सगळ्याला वाट कुठली बघायची लागले, प्रसादाकडे जायचं आहे आणि जेवण करून पुन्हा तुम्हाला कीर्तनाला यायचं आहे. म्हणून मी जास्त, आणि मला काही बोलता येतच नाही मुळात. माझ्या प्रवचनाला महाराज एखादी सुकी भाकरी पिठल्याची चव असते का नाही त्याप्रमाणे माझं प्रवचन आहे. पण चैतन्य महाराजांचं कीर्तन म्हणजे महाराज पाच पक्वान्नाचं मेजवानी आहे बरं का. त्यातलं कुठलं खाऊ हे तुम्हाला कळणार नाही. जिलेबी खाऊ, गुलाबजामुन खाऊ का बासुंदी पिऊ का महाराज काय अजून बरेच प्रकार आहेत, बरेच पदार्थ आहेत, ते सगळे मिश्रित तुम्हाला मिळतील. पण मलाही थोडंसं गडबडीचंच आहे खरं सांगायचं तर. आजचा आपल्या दर्शनाचा योगच नशिबाने मिळाला. काल शिवरात्र होती महाराज. शिवरात्र म्हणजे महाराज त्याचंही महत्व वेगळं आहे. आता वेळ जास्त घेत नाही, सांगत नाही. पण त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षयमामृतात. हा हरिहराचा संप्रदाय आहे. वारकरी संप्रदाय काय आहे याची सुद्धा थोडीशी माहिती घ्या, जाणीव करून घ्या. या संप्रदायात भेद नाही आहे कुठला. भेद माणसं करतात. आरती तुकारामा करू का ज्ञान आरती ज्ञानराजा करू, तू त्यातच भांडत बस, आम्हाला काही करायचं नाही. जे करायचंय ना ते कर ना. तुला जे मना तुझ्या इच्छेनं तुला ज्याच्यामध्ये प्रसन्नता वाटतेय ते तू कर, बाकीचं कशाला आम्हाला पाहिजे. पण भेद करणारी व्यक्ती अनेक जण आहेत, त्या भेदाला बळी पडू नका. म्हणून हरिहरा भेद नाही नका करू वाद. हरिहरामध्ये तर भेदच करू नका. सोमवार केली तरी एकादशी चालती का? एकादशी करणाऱ्यानं सोमवार करायचा का? अरे त्या दोघात भेद नाही. एक एकाचे हृदयी ते एकमेकाचं भजन करतात, ते दोघं एकमेकाची पूजा करतात, ते एकमेका दोघांचं ध्यान करतात. एकदा पार्वती मातेनं सहज शंभू महादेवांना विचारलं, देवा तुम्ही चोवीस तास ध्यान करता, ते कुणाचं करता? तुम्ही जप करता, तो जप कुणाचा करता मला सांगा तरी. सांगतो म्हटले. ऐक रमणीय पार्वती, पुढं काय, त्रैलोक्यात ज्याची ख्याती, पुढं तो श्रीपती ध्यातो मी. तो श्रीपती कोण?
त्याच्यापेक्षा सोपं प्रमाण सांगू का? आम्हाला अवघड प्रमाण पाठ नाहीत चैतन्य महाराजांसारखे. सोपं सांगतो हरिपाठातलं. हरी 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 मंत्र हा शिवाचा. देवा कुठला मंत्र करताय तर हरी हरी हरी, बस, बाकी काही करू नका. म्हणून तर म्हटलंय हरी हरी तुम्ही म्हणा रे, सगळेजण म्हणा, बस, काही नको, काही करण्याची आवश्यकता नाही. कलियुगामध्ये सगळ्यात सोपं साधन आहे रामकृष्ण हरी म्हणणं, बस, बाकी काही करायची गरज नाही. त्याच्यासाठी दोन तास देवाच्या मंदिरात जाऊनच बसलं पाहिजे, आंघोळच आंघोळ केली पाहिजे बरं का, तो भाग निराळा झाला. पण लक्षात ठेवा, दोन कर्मकांड कोणतंही सांगितलं नाही. आम्हाला सांगितलंय काय, ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत. अरे जो पाहिजे तो जप कर, आणि तो किती वेळ कर, जप किती वेळ करावा. आम्हाला ज्ञानोबारायांनी सांगितलं देवाची द्वारी उभा क्षण भरी. क्षण म्हणजे काय तर महाराज डोळ्याची पापणी लवते ना लवते, म्हणजे उघडून झाकून, म्हणजे खाली वर जेवढी वेळ होईल ना तेवढा वेळ देवाच्या दरवाज्यात उभारला आणि नमस्कार केला तरी चालतो, बस, बाकी काही करायचं नाही, काही करायची गरज पण नाही. म्हणून आमच्या भगवंताच्या दरवाज्यात आम्ही किती वेळ उभा राहावं तर एक क्षण, बस, बाकी काही नका नसावं. म्हणून आता पावणे आठ वाजलेले आहेत, नऊला कीर्तन आहे आणि परंपरा हिथं पण बाधित अबाधित राहिलेली आहे की परवानगी आली आहे. हा, आमच्याकडे परवानगी आल्याशिवाय पुढं काही चालत नाही, म्हणून परवानगी पण आली आहे. आता द्यायची कोणी घ्यायची कोणी हा भाग निराळा झाला, पण लक्षात ठेवा हा एक नियमाचा भाग आहे. आणि त्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांचं दर्शन घेण्याचं मला भाग्य लाभलं. मारुती रायानी आणि भगवान पांडुरंगाने आपल्या गावावर अशीच कृपा करावी. हा मुश्रीफ साहेबांनी तर आशीर्वाद दिलेलाच आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच आपल्या गावाचा विकास व्हावा. अनेक सर्व सहकार्यांनी ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम करण्यासाठी अहोरात्र मदत केली आहे. मंदिर उभारणं म्हणजे काही सोपं नाही, पण मंदिर उभारलं, मूर्ती स्थापना केली म्हणजे काम झालं असं नाही बरं का. फक्त जात जात एकच गोष्ट तुमच्यापाशी मागतो आणि एका मिनिटात थांबतो. आज मंदिर उभा केलंय, पण पुढच्या वर्षी देवाचा वाढदिवस मात्र तुम्ही सगळ्यांनी साजरी करा, एवढं एक मागणं मी तुम्हाला नक्की मागतो. नाहीतर मंदिर आज उभा केलंय आणि उद्या सकाळी तिथं पत्ते खेळत लोक जर बसली तर त्याचं पाप लागेल तुम्हाला. लक्षात ठेवा, तसं काही करू हो देऊ नका. नित्यनेमानं दिवा पत्ती हे सगळं करा आणि पुढच्या वर्षी नक्की मला नाही बोलवलं तर चालेल, पण चैतन्य महाराजाला बोलवा, एवढं मी विनंती करतो आणि थांबतो. पुंडलिक वरदा.